माजी केंद्रीय राज्यमंत्री डॉ.भागवत कराड यांच्याकडून जालन्यातील गॅलेक्सी हॉटेल येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेत देशाच्या अर्थसंकल्पाचे केले स्वागत. आज दिनांक 28 जुलै रविवारी रोजी दुपारी 2 वाजता जालन्यात हॉटेल गॅलेक्सीमध्ये पत्रकार परिषद घेण्यात आली. माजी केंद्रीय राज्यमंत्री डॉ.भागवत कराड यांनी अर्थसंकल्पाच्या निर्णयाचे स्वागत केलंय. देशाच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सादर केलेला अर्थसंकल्प हा सर्वसामान्यांना दिलासा देणारा असल्याची प्रतिक्रिया डॉ.भागवत कराड यांनी दिली आहे. जालन्यात माजी केंद्रीय अर्थ राज्यमंत्री डॉ.भागवत कराड यांच्या पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. प्रधानमंत्री गरीब कल्याण योजनेअंतर्गत 80 कोटी लोकांना मोफत आणि स्वस्त दरात धान्य उपलब्ध करून देण्यात आल्याची माहिती कराड यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली आहे. जालना भाजप विधानसभा प्रमुख भास्कर आबा दानवे, जिल्हाध्यक्ष बद्रीनाथ पठाडे, महानगर अध्यक्ष अशोकअण्णा पांगरकर, रामेश्वर भंडारगे, सिद्धिविनायक मुळेसह भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारत देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वामध्ये, यांच्या मार्गदर्शनामुळे भारत देशाचं बजेट आपल्या देशाच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामनजी यांनी 23 जुलैला पार्लमेंटमध्ये सादर केलं. भारत देशाची इकॉनॉमी आता 10व्या नंबरवरून 5व्या नंबरला आली आणि या बजेटमध्ये सर्व समाजातील जनतेला बरोबर घेऊन ग्रामीण भाग असेल, शहरी भाग असेल, उद्योजक असेल, कामगार असेल, विद्यार्थी असेल, महिला असेल, युवा कार्यकर्ता असेल, शेतकरी असेल, सर्वांना घेऊन सर्वांच्या विकासासाठी हे बजेट मांडलेलं आहे. एकंदरीत बजेट एस्टिमेट जर पाहिलं तर 48,23,000 कोटीचं आहे आणि या बजेटच्या माध्यमातून भारत एक विकसित राष्ट्र, भारत एक आत्मनिर्भर राष्ट्र बनवण्यासाठी केंद्र सरकार आणि महाराष्ट्र राज्याचं सरकार प्रयत्न करत आहे. मला खात्री आहे, माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये भारत देशाचा विकास तर होतच आहे, पण भारत देश एक विकसित राष्ट्र बनवून सर्व जगाला एक मार्गदर्शन करणारा राष्ट्र बनेल.
डॉक्टर साहेब, एक राजकीय प्रश्न आहे. संजय राऊत यांनी असा आरोप केलेला आहे, टीका.